नमस्कार. देशामध्ये आतापर्यंत 4 टप्प्याच्या निवडणुका झालेल्या आहेत. पाचवा टप्पा हा उद्या 20 तारखेला मतदान होऊन पूर्ण होणार आहे. एकंदरीतच 4 टप्प्याच्या निवडणुकीचा कल बघितल्यानंतर देशाच्या जनतेने मोदीजींची हॅट्रिक करण्यासाठी, मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी विकासाच्या मुद्द्यावर मोदीजींना मतदान केलेलं आहे आणि म्हणून मोदीजींचं सरकार या देशामध्ये तिसऱ्यांदा येईल या बाबतीत काही तीळमात्र शंका नाही. म्हणून आपण सगळ्यांनी उद्या मतदान आहे, आजची रात्र जी आहे ही आजची रात्र प्रॉपर प्लॅनिंग करून उद्याचं मतदान हे जास्त पर्सेंटेजने मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी कमळासमोरचं बटन दाबून मला कसं पडेल याच्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान द्यावं अशा प्रकारची आपल्याला मी विनंती करतो. कारण आपण यापूर्वी हजारो कोटीचा निधी या केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून आणून या लोकसभा क्षेत्राचा विकास केलेला आहे. सगळी कामं सदृश आहेत आणि भविष्यामध्ये आपल्याला भिवंडी लोकसभा क्षेत्राचा अजून गतिमान विकास करायचा आहे आणि म्हणून गतिमान विकासासाठी देशामध्ये तिसऱ्यांदा मोदीजीचं सरकार येणं हे गरजेचं आहे. आपल्या आशीर्वादाने ते येणारच आहे, पण तरीही आपली भिवंडी लोकसभा त्यामध्ये योगदान देण्यासाठी कटिबद्ध झालेली आहे. ते योगदान आपण सगळ्यांनी उद्याच्या दिवसामध्ये भरभरून मतदान करण्यासाठी सगळ्या मतदारांच्या गाठीभेटी घेऊन घरोघरी जाऊन मतदारांना आग्रहाची विनंती करून उद्या त्या लोकांनी बहुसंख्येने मतदान करावं अशा प्रकारची त्यांना विनंती करावी अशी आपल्याला मी विनंती करतो.